वसंतदादांमुळे मी मुख्यमंत्री होऊ शकले नाही असा थेट आरोप त्यांच्या पत्नी shalinitai patil यांनी 2021 साली केला होता. हा आरोप त्यांनी आपल्या आत्मचरित्रात केलाय. इतकंच नाही तर शिवसेनेचा जन्मच काँग्रेसच्या आशीर्वादाने झाला आणि त्यासाठी काँग्रेसचे अनेक नेते बाळासाहेब ठाकरे यांच्या बैठकीला गेले होते असा गौप्यस्फोटही शालिनीताई यांनी केलाय. आपलं आत्मचरित्र संघर्ष या पुस्तकात शालिनीताईंनी असे अनेक गौप्यस्फोट केले. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत जी या राज्याची, महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री झाली असती. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. Vasantdada Patil यांच्या पत्नी shalinitai patil या दोघांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा राज्यात एकच गदारोळ झाला, कारण शालिनीताई या विधवा होत्या आणि त्यांना 4 मुलंही होती. याशिवाय Vasantdada Patil यांच्या पत्नी तर हयात होत्या, त्यांना एक मुलगाही होता. पण Vasantdada Patil यांच्या पत्नी सतत आजारी असायच्या. आधारासाठी आपण दुसऱ्या लग्नाचा विचार करतोय असं म्हणत वसंतदादांनी शालिनीताईंना लग्नाची मागणी घातली. दोघांनी एका छोटेखानी कार्यक्रमात लग्न केलं. तेव्हापासून शालिनीताई काँग्रेसच्या बड्या नेत्या झाल्या, इतक्या की 1980 साली मुख्यमंत्री पदासाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू होती. 1980 साली इंदिरा गांधी जेव्हा पुन्हा पंतप्रधान झाल्या होत्या तेव्हा त्यांनी sharad pawar यांचं पुलोद सरकार पाडलं आणि त्यानंतर राज्यात नव्याने निवडणुका झाल्या आणि त्यात काँग्रेसचा दणदणीत विजय झाला. यावेळी दिल्लीत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी shalinitai patil यांचं नाव चर्चेत होतं, पण shalinitai patil यांच्या नावाला खुद्द Vasantdada Patil यांनीच विरोध केला. दिल्लीत इंदिरा गांधी यांनी shalinitai patil यांना बोलावून घेतलं होतं, पण महाराष्ट्रात इतका पाऊस होता की शालिनीताईंना दिल्लीत पोहोचायला 24 तास लागले. या 24 तासात अनेक घडामोडी घडल्या. वसंतदादांनी हायकमांडला सांगितलं की शालिनीताईंचं दुसरं लग्न झालंय, त्यामुळे मराठा समाज त्यांचं नेतृत्व मानणार नाही. शालिनीताईंना राज्यकारभार चालवण्याचा अनुभव नाही आणि इतकंच नाही तर शालिनीताई यांच्या मुख्यमंत्री पदासाठी आपलाच विरोध असेल असं वसंतदादांनी हायकमांडला सांगितलं. त्यामुळे शालिनीताई यांचं नाव मागे पडलं आणि बॅरिस्टर AR Antule यांचं नाव पुढे आलं. शालिनीताई दिल्लीत आल्या, पण तोपर्यंत उशीर झाला होता. shalinitai patil यांचं नाव आता मंत्रिपदासाठी चर्चेत होतं, पण तेव्हाही Vasantdada Patil यांनी विरोध दर्शवला. तेव्हा यशवंतराव मोहिते यांनी Vasantdada Patil यांना फोन केला आणि सांगली साताऱ्याच्या कार्यकर्त्यांना सरकारच्या मदतीचा प्रश्न आला तर त्यांनी मंत्रालयात कुणाकडे जायचं असा प्रश्न केला. मोहिते यांनी वसंतदादा यांची समजूत काढली आणि shalinitai patil यांना महसूल मंत्रिपद मिळालं. शिवसेनेचा जन्म काँग्रेसच्या आशीर्वादाने झाला असं अनेक तेव्हाचे पत्रकार आणि राजकीय विश्लेषक म्हणायचे, पण shalinitai patil यांनी तर तशी कबुलीच दिली आहे. शिवसेनेच्या स्थापनेसाठी शिवाजी पार्क येथे बाळासाहेबांच्या घरी एक बैठक झाली होती. या बैठकीला Vasantdada Patil आणि शालिनीताई उपस्थित होत्या. काही दिवसांनी मार्मिक साप्ताहिकाचा वर्धापन दिन षण्मुखानंद हॉलमध्ये स्थापन झाला.
या कार्यक्रमालाही वसंतदादा आणि shalinitai patil उपस्थित होत्या. मराठा माणसाच्या हक्कासाठी काँग्रेस शिवसेनेच्या पाठीशी असं Vasantdada Patil यांनी एकदा भाषणात म्हटलं होतं. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा मृत्यूही Vasantdada Patil यांच्या हलगर्जीपणामुळे झाला असा थेट आरोप शालिनीताईंनी केलाय. यशवंतराव चव्हाण यांची जेव्हा तब्येत बिघडली तेव्हा त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आलं. पण जेव्हा डॉक्टर त्यांना तपासायला आले तेव्हा Vasantdada Patil यांनी मुंबईहून डॉक्टर पाठवतो असं म्हटलं. त्यामुळे दिल्लीचे डॉक्टर दुखावले आणि निघून गेले. मुंबईहून डॉक्टर पाठवायलाही वसंतदादा यांनी वेळ लावला आणि जेव्हा हे डॉक्टर आले तेव्हा यशवंतरावांची तब्येत बिघडली होती आणि संध्याकाळी त्यांचं निधन झालं. वसंतदादा अधिक दक्षतेने वागले असते तर मुंबईचे डॉक्टर वेळेवर आले असते आणि दिल्लीच्या डॉक्टरांचा अपमान केला नसता तर यशवंतराव चव्हाण यांचं आयुष्य अधिक वाढलं असतं असा थेट आरोप shalinitai patil यांनी केलाय. Vasantdada Patil यांनी आपला दुस्वास केला अशी खंत शालिनीताई यांना वाटत होती. वसंतदादांनी आपल्याशी लग्न केलं पण पत्नी आणि पर्सनल सेक्रेटरी याच्या पलीकडे माझं स्वतंत्र राजकीय अस्तित्व त्यांना सहन झालं नाही. मी डबल ग्रॅज्युएट असल्याने त्यांनी मला विवाहाचा प्रस्ताव दिला. माझ्यामुळे घरात गृहिणी आली, घराला घरपण आलं. शिवाय प्रपंचाचा खर्च नोकरी करून मीच चालवायचा होता. इंग्रजी भाषेची उणीव असल्यामुळे त्यांचा असणारा अपुरेपणा आता दूर होणार होता. मी अडाणी असते तर त्यांनी मला विवाहाचा प्रस्ताव दिला नसता असंही शालिनीताईंनी आपल्या आत्मचरित्रात म्हटलंय. पण जर खरंच शालिनीताई महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री झाल्या असत्या तर देशाला इंदिरा गांधी यांच्याप्रमाणेच महाराष्ट्राला शालिनीताई असं महिला नेतृत्व मिळालं असतं, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.